नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती भेंडीच्या भाजीची आहे. आपण एकसारखी सारखी भेंडीची भाजी बनवतो, तर थोडीशी आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवून बघूया आणि मुलांनाही खूप आवडते. तर आपण सुरुवातीला भेंडी मी पावशेर घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने दोन कापडाने पुसून घेतलेली आहे आणि त्यानंतर असे आपण त्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत. भेंडी ही प्र म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार वेगवेगळे बनवतात. याची, याची मी आधी एक रेसिपी bhendi fry ची टाकलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि आता आपण बघणार आहोत ती थोडीशी वेगळ्या पद्धतीची सिंपल अशी रेसिपी लगेच तयार होते त्या पद्धतीनं बघणार आहे. चला तर मग आता आपण ही अशीच भेंडी आहे ती सगळी कट करून घेऊया. जर खराब असेल तर यामध्ये आपण ती बाजूला काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही कट करून घ्यायची. बघा आता इथं आपली सगळी भेंडी कट करून झालेली आहे आणि त्यासाठी इथं मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, तुम्ही तुम्हाला किती तिखट पाहिजे तशी मिरची घ्या आणि टोमॅटो घेतलेला आहे छोटासा आणि त्या टोमॅटोचे आपण बी बिया आहेत ते शक्यतो काढून घ्यायचे आहेत आणि मग कट करून घ्यायचं आहे. आता इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तीन ते चार चम्मच तेल घातलेलं आहे आणि त्यावरती बारीक मोहरी घातलेली आहे. त्यानंतर कांदा आणि मिरची घालून घेतलेला आहे. कांदा मिरची परतल्यानंतर मग त्यामध्ये आले लसूण पेस्ट, हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलं होतं आणि त्यानंतर आपण ही जी भाजी घेतलेली चिरून ती घातलेली आहे. आणि यामध्ये मोहरी घालताना काय करायचं की जाड मोहरी न वापरता बारीक मोहरी घालायची, त्यामुळे काय होतं मुलांच्या तोंडामध्ये येत नाही आणि मुलांना टिफिनमध्ये डबा दिल्यानंतर ती असं वेगळं वेगळं काढत बसत नाही. बऱ्याच मुलांना मोहरी ही तोंडात आलेली आवडत नाही. आता मी त्याला झाकण ठेवून वाफ काढून घेते एक दोन तीन मिनिटासाठी आणि जे टोमॅटो कट करून घेतले होतं तेही मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघा आता हे चांगलं वाफलत चाललेलं आहे. आता आपण परत त्यावरती झाकण ठेवून घेऊया आणि त्याला दोन तीन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायचे. ही भाजी झटपट तयार होते, सकाळी बनवायला पण एकदम इझी होते. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा बनवून बघा टिफिनसाठी. आता बघा तर त्यावरती आपण एक लिंबूची फोड आहे छोटी, ती पिळून घ्यायची, कारण की काय होतं भेंडीची भाजी असते ती चिकट होते, तर चिकट होऊ नये तर त्यासाठी आपण लिंबू पिळून घ्यायचे आणि त्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवून घ्यायचे परत. आणि आता मी त्यावरती कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि परत एकदा आपण झाकण ठेवून घेऊया. असं मी एक कमीत कमी चार वेळा हलवून झाकण ठेवून त्याला वाफ काढून घेतलेली आहे आणि चौथ्या वेळेस बघू शकता आता आपली भेंडीची भाजी तयार होत आलेली आहे, ऑलमोस्ट तयार झालेली आहे, शिजलेली आहे. भेंडीची भाजी असो किंवा दुसरी कुठलीही भाजी असो, प्रमाणापेक्षा जास्त शिजवायची नाही, त्यामुळे काय होतं की त्यातील जे पोषक घटक तत्व असतात ते नष्ट होतात आणि खायलाही ती भाजीची टेस्ट लागत नाही. त्यामुळे तीन ते चार वेळा वाफ काढून घ्यायची आणि बघा आता चौथी वेळ झालेली आहे, तर आता आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. ही तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता, मुलांना देऊ शकता किंवा ऑफिसमध्येही अशी भाजी बनवून घेऊन जाऊ शकतो. अप्रतिम अशी भाजी तयार होते. चला तर मग ही भाजी आता आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे अशाच रेसिपी पाहायला भेटतील. Thank you.